जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हेरले तालुका हातकणंगले येथील केंद्र शाळेच्या अध्यापनात नवनवीन संकल्पना राबवल्याने विद्यार्थी गुणवत्ता वाढली आहे. त्यामुळे येथे प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढतीय. शाळेची स्थापना 200 वर्षांपूर्वीची असून इमारत देखील खूप जुनी आहे. लवकरच इमारतीचं निर्लेखन करून येथे दुमजली इमारत उभी केली जाईल. त्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी लवकरच उपलब्ध केला जाईल, असं प्रतिपादन लोकनियुक्त सरपंच श्री राहुल शेटे यांनी केलं. हेरले तालुका हातकणंगले येथील केंद्रीय प्राथमिक शाळा क्रमांक 72च्या वतीने कलाविष्कार स्नेह संमेलन व विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. स्नेहसंमेलनाचं उद्घाटन उद्योगपती श्री सरदार आवळे साहेब व हेरलेच्या उपसरपंच निलोफर खतीब तसेच मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केंद्र प्रमुख शहाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य हिरालाल कुरणे, उर्मिला कुरणे, रंजना माने उपस्थित होते. केंद्र मुख्याध्यापक संजय राबाडे यांनी प्रास्ताविक केलं. क्रीडा स्पर्धा, प्रज्ञाशोध परीक्षा व समृद्धी परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी सादर केलेले देशभक्तीपर गीतं, सामाजिक गीतं, भक्तिगीतं, विनोदी तसेच शाळेच्या आठवणी सांगणारी गीतं आदी गीतांना प्रेक्षकांनी मोठ्या जल्लोषात प्रतिसाद दिला व मान्यवरही भारावून गेले. तसेच प्रेक्षकांमध्ये व कार्यक्रमात येणाऱ्या पालकांमध्ये चर्चेचा विषय ऐकायला मिळाला की अशा या शाळांमध्येच आपल्या पाल्यांना प्रवेश घ्यावा. कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन अध्यक्ष भीमा पुजारी, उपाध्यक्ष विजय पाटील, सतीश कुरणे, संध्या चौगुले, शीतल चव्हाण, अस्मिता साबळे उपस्थित होते. निगार कराडे, अनोली भोकरे यांनी सूत्रसंचालन केलं. गोपाळ लोंढे यांनी आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी हबीब मिर्झाई, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.